का रे, झाली का तुझी सायकल रिपेअर?
हा.
माती माती खेळू नको.
माहिती नाही.
मग
बोलत.
काय ग, कुठे गेली होती?
गावात गेली होती.
गावात?
हा.
कशाला?
माऊलीसाठी ना बिडी बॉम्ब आणले.
बिडी बॉम्ब बघू.
हे बघ.
हा गो, मोठा आहे ग.
हा.
केवढ्याचा आणला?
वीस रुपयाची.
वीस रुपयाचे?
वाव.
हा, माझ्याजवळ वीस रुपये होते ना, मग मी आणले.
हा हा
असं असं केलं का मग तिकडे फेकायचं, मग तो खटक्यान वाजतो.
हा.
मांग फेकू नका बरं का, त्याला जोरात लागतो.
नाही नाही नाही, ती सोनी फोडल, सोनीकडे दे.
तू पण फेकू नको अंगावर.
माकडं नको पडू बरं का, जास्त होत ती.
नाही नाही, या इकडे, इकडे या, आपण इकडं पुढे.
हा ये माऊली इकडं.
भीती वाटते.
कोणी कोण फोडत्या?
अरे इकडे ये. हा इकडून इकडून फोडतात, इकडून.
कोणी कोण? इकडून का?
हा याला घासायचं आहे बघ, हे आहे ना, याला घासायचं आणि असं दूर निघल्याशी दूर निघला का तिकडे ठेवायचा.
हा. हम्म. हम्म.
फोड.
इकडूनच का?
चल.
आता मी फोडणार आहे बिडी बॉम्ब.
हा फोड फोड, तूच फोड. हिच्याकडून काय फोड नाही फोडता येईल ना.
अरे ते असं असं वडायचं, तिथं ठेवायचं, मला भीती वाटते ना.
तर बघ माऊली, आता मी फोडणार आहे.
माकडं नको, माकडं नको. फेक फेक फेक.
फुटला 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 फुटला.
फुस निघाला.
फुस निघाला नाही, फुटल.
आ, फुस निघला.
फुस निघला अरे,
फुस निघला माझा फटाफट.
फुस निघला.
फुस निघाला तो. आपण नाही, मध्ये नको गाडी.
इकडे इकडे मध्ये. मला भीती वाटते. तुम्हाला बरं भीती नाही वाटत, मला वाटते ना.
हा बी फुस गेला.
सगळे फुस मित्रांनो गेले आता. फोडलं काय? ए ए तिकडे.
हा फुस निघाला नाही आता, फुटला आता.
ओ
बघितला ना?
फोड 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 फोड.
नाही.
सोनी ऐक ना, हिने जसं फोडला ना तसं फोड.
आ हम्म. हा हा तसं.
भारी फोडला.
भारी फोडला ना मी. तो फुटला, किती मोठा जोरात आवाज आला ना, है ना?
मज्जा येते फोडताना.
ओ मी बी मी बी पडला आता, पण मी लहान आहे, माझ्याकडे नाही नाही तर मी पण.
है ना माऊली? माऊलीला भीती वाटती.
ए मुंग्या पाहिजे, मुंग्या.
कुठे? अरे मुंग्या बघ या.
काय काय नाही होत, ते नाही चावते लहान मुंगी बाबा. काय नाही काय चावत.
नाही चावते ना? आणि ती परत फोडती. फोड ग, काय झालं?
कुठे?
काय फुस निघाले, काय वेगळंच निघाले.
अगं नाही, ह्याच्यात हाय.
नाहीये.